ज्योती लागली बघा भाकरी करायला. हो का, कुठं आहे ओळखलं का? हे आमच्या एकत्र घर तिथं हाय. काय तुझ्या घरी भाकरी खायला येते ती काय? हो का, ह्याचं कसं आहे मधनच कळ काय का? ह्या का मुक
भाकरी काय खायला आले नाही म्हणते ती काय?
आ चालू आहे, येऊन मी बसली या.
होय. करते भाकरी. सकाळ सकाळ लवकर काम उरकाव म्हणलं, परत पण ऊन असतंय.
काय ऊन तर लय पडतंय या. आणि घरी पण नाही ती कोण गेले ती घेऊन शेण आज येते, यायला संध्याकाळ होईल.
हा.
दोघीच आहे घरी, जित्रा पण आम्ही दोघी आणि दोन पोरण पुरगी, पाच सहा पाच जण सहा जण आहे आपण घरी.
हम्म.
तीन लेकरं आम्ही दोघी जणी, पाच जणच की ग, सहा जण कुठलं.
पाच. हा, पाच जण. आणि घरातलं करून परत अजून गुरांचं बघावं लागतंय, त्या तोपर्यंत ऊन होतंय. 11-12 वाजलंय झालं उन्हाचं टायमिंग.
ऊन होतंय. हा घे म्हणलं करून शिना, परत मग बसा येतंय काम झाल्यावर. काय मन लाग नाही कुठंच, काय म्हणते ते नाही तसं काम झालंय, पण लय पण असं हे करून धीर सोडून चालतंय बी. लागली भाकरी करायला, झाल्या भाकरी तर किती चार भाकरी करायच्या इत्या झाल्या तेव्हा तिच्या भाकरी. भाकरी खायना ती नीट, कुणाला कोण बोल नाही, कुणाचं कुठं ध्यान हाय नाही ही पण कळ नाही. काय म्हणते ती नाही तसं संसाराला परपंचाला दृष्ट लागली तसं काम झालंय आमचं.
काय तर.
लय अवघड झालंय. कालवण काय करते आता?
केली की कालवण.
केलं का? बरं बरं.
मग काय डाळ शिजवून घेतली आणि मग त्याला फोडणी टाक.
हां बरं असू दे. काय काय माळवं उन्हाळ्याचं कुठं नाही पण आणि आणत पण नाही ती, जात पण नाही ती. हाय त्या तीच डाळी दुळीचं करून ठेवायचं. खाऊ वाटत नाही व उन्हाळ्याचं काय सुक असलं म्हणजे तेवढंच खाऊ वाटतंय. डाळीचं तर कालून मला तर बघितले काटा येतंय अंगावर.
डाळी दुळी खावत आहे, शरीराला चांगलं लागते.
काय होय शरीराला चांगलं डाळी बघितली मला नको वाटतंय. ह्याचं काय चालू आहे? काय चालू आहे तुझं ताई?
जेवण चालू.
जेवण चालू आहे? बयो पोट भरलं असेल मग तुझा. तू कोणाची आहे? कोणाची आहे?
ताई मित्रांना जेवाय बोलव मग कशी भाकरी.
बोलो जेवा या म्हणा. मित्रासने आपल्या मामासने हाक मार्गे जेवा या म्हणा. झालं का बाया उरक?
झालं झालं, आता धुतलाय.
दो हात जाऊन शरडासनी तुझ्या काय तर आणजा, पुरीला मी घेऊन बसती.
बरं.
होय होय, दादाचा मोबाईल हाय. ठेव तिथं मोबाईलला हात लावून ये. आता काय करते मग? शरडासनी जाऊन आणते का काय करते?
अजून धुणं पडलंय.
धुवाईल कुठं जायचं आहे, बुन असलं पडतंय वाढतंय.
शरदासनी आणायचं आहे अजून.
रोजच झालंय आपल्याला.
रोजचं झालंय.
खरं काय करायचं ग जोते, काय कळ नाही बघ, डोकं काम दिनाया. आ
काही इलाज आहे का?
कसं बघते.
हाय तेवढं परिस्थिती पाठ देईल म्हणलं.
लय अवघड झाले या, काय बोलायचं काय नाही म्हणल्या काम झालंय. जाऊ द्या, देव काय तर मार्ग दाखवलंच की काय ना काय. होय आ?
दाखवल की.
काय ना काय मार्ग निघाल, असंच राहतंय का? आ? ही एक करमणूक चांगली आहे बघा आम्हाला. येळभर मोबाईल धावती होय. कुणाचा आहे मोबाईल ते?
दादाचा.
तेव्हा ती मामाला पण दादाच म्हणती या, मामाचा मोबाईल पण घरीच आहे. काय करायचं? मामा बरं होतं, चांगलं होतं तेव्हा हाका मारायचं, बोलायचं सगळ्यासनी, इथं ही पडलंय, तिथं ती पडलंय, नीटनीटकं ठेवा, घेल तिथं टाकता म्हणायचं. आता तीच माणूस गप गप आहे तर आम्हाला कसं तर वाटायला लागलंय, आहे का नाही ग? तू काय सायलेंट झाली, तुला काय वाईट वाटलं ग?
वाईट वाटतं या, हसतं खेळतं घर होतं, अचानक घरात दुःखाचं वातावरण आहे.
काय तर मार्ग निघल ग ज्योती, करू काहीतरी, असंच राहतंय का सांग?
पुरीनं काय खोड केली की सारखं वरडायचं, तुला हीच वस्तू पाहिजे, तुला तीच वस्तू पाहिजे म्हणून. ते असं बरं वाटतं बरं जरा वातावरण कसं बघा बरं. मामा बोलत चालत होतं, आज त्यांना दवाखान्यात नेलं.
दवाखान्यात पण म्हणत होतं नका मला मोठ्या दवाखान्यात नेताय, मला काय झालंय तेव्हा, मला सलाईन निस्ती लावून आणा. मग ह्यांनी म्हणलं इथं सारखं बारक्या दवाखान्यात जायचं आणि सलाईन लावायची ती चांगलं नसतं. नीट सांगितलं समजावून, मग गेले तर ती गेले ती पण इथं मन लाग नाही बघा, सगळं ध्यान तिकडंच, काय करावं काय नाही काय कळ नाही. फोन लावला तर ती फोन पण उचलत नाही ते. अजून वाटतंय आपण फोन लावून त्यांना त्रास देण्यापेक्षा तीच करतेली. फोनची त्यांच्या वाट बघतोय दोघीजण, अजून तर काय त्यांनी फोन केला नाही. भाकरी करून ठेवायची त्या नुसत्या, तर त्याला खायला कधी वेळ टायमिंग येतंय काय माहिती. हा ज्योतीच्या तर तोंडाकडे बघू वाटलं नाही, तोंड कसं झाले बघा तिचं.
का ग गप आहे एवढं? काय झालं? आ जुते?
हो.
का गप आहे?
आहे घेऊ आहे, आपल्याला पण माहित आहे, आपण त्यांना पण सांगितलंय.
सांगितलंय, पण आता काय करते ग, अशा अचानक घटना घडते, त्या धक्का बसल्यागत होतंय ग जुते.
हम्म.
काय नाही, अचानकच घडलंय बघा हे असं अचानक. चांगलं मामा जेवण हे फिरायचं बोलायचं, इथं घटीभर तिथं घटीभर बसायचं, आम्हाला म्हणायचं मोटर चालती का, पाणी भरलं का, लाईट आहे का, सारखं काय ना काय असं विचारायचं. गुरांना वैरण टाकली का, पेंडी टाकली, म्हणजे सारखं असं काय ना काय असं लक्ष त्यांचं सगळीकडं असायचं.
ती स्वतः काय करत नव्हतं पण सगळीकडं म्हणजे निरीक्षण कसं असतंय सगळ्यांनी, कुणी काय केलं कुणी काय केलं, जरी काम राहिलं तर येऊन सांगणार अजून, असं कर तसं कर,
लक्ष. हा. आणि करा, ठेवू नका, करा ती येळच्या येळेला काम करत जावा, राडा ठेवत जाऊ ना, म्हणजे असं सारखं सांगायचं.
हम्म.
आता ही 2-3 दिवसात मामा गप आहेत तर आम्हाला
आम्हाला पण सांगणार कोण नाही माहित आहे का?
कस तर वाटायला लागले आता.
ती एकची सवय लागून गेली आम्हाला.
वाईट झाले. चहा केला तरी मला एकट्याला चहा द्यायचं नाही, सगळ्याला चहा द्यायचं. म्हणजे असं काय जरी खाय दिलं तर आधी लेकरासीनला दे, तुम्हाला घ्या दोघीला, हे असं सारखं सांगत त्यात. आता बघा कालच्यानं चहा पण नाही तर, कालच्यानं चहा पण नाही पिलं, ती कस तर वाटायला लागले या.
नाही तर मम्मी
ओ ग, तेव्हा तिकडे ती काय करायला लागली या.
हे सगळं मामाच्या वस्तू आहे बघा. चालू आहे ती एक एक घ्यायच्या.
घेऊ दे बाया, काय करते आता सांग. तर मित्रांनो कसं आहे बघितलं का, माणूस म्हणतं ही माझं ती तुझं, पाण्याचा बुडबुडा आहे हो माणूस, म्हणजे येत नाही.
काय नाही.
आपण भांडतो, एकामेकावर फुगतो, राग येतो, रागानं बोलतो, गैरसमज होते तर, पण हे काय उपयोगाचं नाही, लवकर कळत नाही, उशिरा कळतं. त्यामुळं हाय त्या परिस्थितीत आनंद राहावा का नाहीच होते.
हम्म. आणि
कशात पण आनंद हुडकायचा प्रयत्न करूया. जीवन सारखं सारखं नाही ग ही. तू अशी बसून येडे इकडं पुढं ये, ये चल.
आहे.
कोण नाही पण आम्ही एकीमेकीला दोघी आहे बा. काय करता मग, इलाज नसलेल्या गोष्टीला काय करता येत नाही. ये ग पुढं. तिला वाईट वाटतंय मामाचं, लय वाईट वाटायला लागले.
आहे की.
आधार दे सुद्धा घरी कोण सुद्धा नाही आम्हाला, नीट सांगायचं करायचं. असू द्या, ह्या संकटातनं पण आम्ही बाहेर निघू.